News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शहरात असलेल्या वाडिया पार्क येथील बंद पडलेला जलतरण तलाव सुरू करा, भगवान फुलसौंदर. जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी. शहरातील वाडिया पार्कमधील जलतरण तलाव मागील 6 महिन्यांपासून बंद आहे. जलतरण तलाव बंद असल्यामुळे शहरातील नागरिकांना त्याचा लाभ घेता येत नाही. या जलतरण तलावाचा फायदा शहरातील खेळाडू, रुग्ण यांना मोठ्या प्रमाणात होत असतो. जलतरण तलावामध्ये पोहण्याचा व्यायाम होत असल्यामुळे शहरातील नागरिकांचे आरोग्य सुधारते. हा जलतरण तलाव बंद झाल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच खेळाडूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तरी हा बंद पडलेला जलतरण तलाव तातडीने सुरू करण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन माजी महापौर भगवानराव फुलसौंदर यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना दिले. यावेळी बजरंग भुतारे, चंद्रकांत सोनार, भानुदास जगताप, अश्विन जामगावकर, विजय गांधी, प्रदीप पिपाडा, रमेश लुनिया आदी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.